आम्ही चुकीचं काय करत नाही. ए, कोण आहे रे? कोण आहे रे? घरात खेचून एकेकाला रात्रभर मारून टाकेल, सोडणार. पोलीस का आम्हाला आजमावतं काय दरवेळेला? बाहेरचे यायचं काय यायचे इथे? चांगली गोष्ट आहे का महाराजांचा पुतळा पडला आणि हे करायला येतात? आणि त्यांना येऊ दे, तुम्ही त्यांना आमच्या अंगावर जायला परवानगी द्या, मी बघतो. कोणी घोषणा बोर्डीवर यायचे नाही. आमच्या या जिल्ह्यात पोलिसांविरुद्ध असहकार्य असेल,
ही भाषा आहे माजी केंद्रीय मंत्री आणि भाजपचे खासदार narayan rane यांची. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कोसळलेल्या पुतळ्याच्या पाहणीसाठी राजकोट किल्ल्यावर aaditya thackeray पोहोचले होते. त्यावेळी narayan rane आणि त्यांचे पुत्र nilesh राणेंनी समर्थकांना सोबत घेऊन ठाकरेंची वाट अडवून धरली. यावेळी ठाकरे आणि राणे समर्थकांमध्ये तुंबळ हाणामारी झाली आहे. इतकंच नाही तर दोन्ही गटांकडून एकमेकांवरती दगडफेक करण्यात आली. परंतु त्या सगळ्या राड्यात चर्चा होते ती nilesh rane आणि नारायण राणेंनी वापरलेल्या भाषेची आणि केलेल्या दमदाटीची.
कोणी घोषणा बोर्डीवर यायचे नाही. साहेब, पोलिसांना जेवढं त्यांना सहकार्य करा, पण यापुढे आमच्या या जिल्ह्यात पोलिसांविरुद्ध असहकार्य असेल आणि त्यांना येऊ दे, तुम्ही त्यांना आमच्या अंगावर जायला परवानगी द्या, मी बघतो. घरात खेचून एकेकाला रात्रभर मारून टाकेल, सोडणार.
nilesh राणेंनी पोलिसांना दमदाटी केली तर नारायण राणेंनी पोलिसांसमोर घरात खेचून रात्रभर एकमेकाला मारून टाकण्याची भाषा केली. राणेंनी केवळ ठाकरे समर्थकांनाच दम भरला नाही तर पत्रकारांचा देखील माईक खेचला.
काय करत नाही. ए, कोण आहे रे? कोण आहे रे?